नांदेडमध्ये रास्ता रोको दरम्यान आंदोलक आक्रमक झालेत. आंदोलकांची पोलिसांसोबत झटापट झाल्याची माहिती आहे. शहरातील आयटीआय चौकात आंदोलक आणि पोलिसांमध्ये गोंधळ झालाय. गोंधळामुळे चौकातील वाहतूक काही काळ विस्कळीत देखील झाली होती. त्यामुळे नांदेडमधून आता बातमी समोर येते. नांदेडमध्ये रास्ता रोको दरम्यान आंदोलक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय. शहरातील आयटीआय चौकात आंदोलक आणि पोलिसांमध्ये गोंधळ झालाय. या संपूर्ण गोंधळामुळे या चौकातील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती.
त्या ठिकाणी आंतरवाली सराटीमध्ये जरांगेंना नुसती जांभाळी जरी आली तरी प्रशासन हलवून हादरत आहे. पण या ठिकाणी बिना अन्ना पाण्याचे आमचे दोन योद्धे बसलेले असून सुद्धा प्रशासनाला यांची अजून सुद्धा जाग आलेली नाही. याच्या निषेधार्थ आम्ही आज या ठिकाणी नांदेडला आंदोलनाचा इशारा परवाच्या दिवशी दिला होता, पण अजूनही आम्हाला न्याय भेटला नसल्यामुळं आज ओबीसी, एस सी आणि एस टीच्या वतीने या ठिकाणी या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. जर करता प्रशासनाने आमची दखल नाही घेतली तर याच्या पुढे उग्र आणि तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत, हे आपल्या माध्यमातून आम्ही सरकारला सूचना देत आहोत.
nanded जिल्ह्यात आमरण उपोषणाला उपोषणाला अनंतवार आणि पाईकराव हे बसलेले आहेत. आज इथं आम्ही या उपोषणाचं प्रशासन काहीच दखल घेत नसल्यामुळं आम्ही इथं रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी आमच्यासोबत झटापटी करून आमच्या काही महिलांना खाली पाडलं, काही पुरुषांना खाली पाडलं, कार्यकर्त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न करा. या प्रशासनाच्या वागणुकीचा आम्ही निषेध करतो व शासनाला आम्ही सांगू इच्छितो की यानंतर हे आंदोलन अतिशय तीव्र तीव्र होईल. आमची मागणी हीच आहे की मराठ्याला आरक्षण द्या, पण ओबीसीच्या ताटातलं देऊ नका. ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण देऊ नये, या मागणीसाठी हे आमरण उपोषण चालू आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.